नमस्कार क्रीडा रसिकांनो, सध्या भारतामध्ये आणि श्रीलंकेमध्ये म्हणजे संयुक्तपणे महिलांचा वर्ल्ड कप खेळला जातो आहे. त्याचबरोबरीने आपला संघ ऑस्ट्रेलियामध्ये एक दिवसीय आणि ट्वेंटी ट्वेंटी सामन्यासाठी गेलेला आहे. तिकडे आपला काल दुसऱ्या सामन्यात पराभव झाला. विराट कोहली दुसऱ्या डावातही शून्यावर बाद झाला. हे थोडक्यात त्याची कारकीर्द आता अंतिम टप्प्यात आहे असं समजायला लागत नाही. रोहित शर्माने चांगली खेळी केली, परंतु आज लक्ष होते ते नवी मुंबईत डी वाय पाटील मैदानावर होणाऱ्या सामन्यावरती. हा सामना न्यूझीलंडविरुद्ध होत होता आणि हा बाद फेरीतील आपला सहावा सामना होता. आपण पाच सामने खेळून तीन सामन्यात पराभूत झालो होतो आणि आपले चार गुण झालेले होते. म्हणजे या सामन्यामध्ये आपल्याला न्यूझीलंडला कोणत्याही परिस्थितीत हरवणं गरजेचं होते, कारण या अगोदरच तीन संघ बाद फेरीमध्ये म्हणजे बाद फेरीतून उपांत्य फेरीत पोहोचलेले, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंग्लंड. योगायोगाची गोष्ट म्हणजे योगायोग म्हणा किंवा दुर्दैव म्हणा, या तिन्ही संघाविरुद्ध आपण फार कमी फरकाने हरलो होतो, जिंकता जिंकता हरलो होतो. तर कालचा सामना हा जिंकण्यासाठीच आपण मैदानात उतरलो. स्मृती मानधना आणि प्रतिका रावलने फार सुंदर असे खेळ केला. दोघींनी दोन द्विशतकी बायला विकेटसाठी भागीदारी रचली, दोघींनी शतकं केली. मग गेल्या सामन्यामध्ये वगळलेली रॉड्रिक्स हिने जोरदार खेळ करत सदुसष्ट धावांचं पंच्याहत्तर धावांचं योगदान दिलं आणि तीनशे चाळीस धावाचा एकोणपन्नास षटकात आपण डोंगर उभा केला, पावसाने व्यत्यय आणला. त्यामुळं डगलस लुईस मेथडमुळं हा सामना चव्वेचाळीस षटकांचा आणि त्यांना तीनशे पंचवीसचा असं अशक्यप्राय आव्हान दिलं. परंतु त्यांनी तुफान फलंदाजी करीत दोनशे एकाहत्तरपर्यंत चव्वेचाळीस षटकामध्ये नेलं, परंतु त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. आपण जिंकलो आणि महत्त्वाचे दोन गुण आपल्याला मिळाल्यामुळं आता आपण आपण चौथ्या क्रमांकावर आहोत. आपला शेवटचा साखळी सामना हा तुलनेने दुबळ्या बांगलादेशबरोबर आहे आणि नंतरचा सामना जो आहे याचा न्यूझीलंडचा तो इंग्लंडबरोबर आहे. त्यामुळं आणि आपली धावगती सरस असल्यामुळे आपला उपांत्य फेरीतील प्रवेश निश्चित झाल्यासारखाच आहे. फक्त त्यावर आता गेल्या येत्या दोन दिवसात शिक्कामोर्तब होईल. आता आपला आपला क्रमांक चौथा असल्यामुळं पहिल्या क्रमांकावर असलेल्या ऑस्ट्रेलियाबरोबर आपल्याला खेळावं लागेल असं एकंदरीत दिसतंय. परंतु ऑस्ट्रेलिया श्रीलंकेबरोबर जिंकेलच, त्यांचा सामना राहिलेला आहे. आणि न्यूझीलंड इंग्लंडमध्ये जो सामना आहे तो इंग्लंडचं पारडं थोडंसं जड आहे, तर त्यातून नंबर ठरेल. परंतु हे वरील तिन्ही जे संघ आले आहेत, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया, या तिन्ही संघाला आपण पराभव संघाबरोबर आपण या स्पर्धेत थोड्या फरकाने पराभूत झालेलो आहोत आणि त्यातून बोध घेत आपण जर उपांत्य फेरीत खेळ उंचावला तसं गमावण्यासारखं काही नाही आहे. त्यामुळं आपण एक चमत्कारिक अशी कामगिरी करून आपण यंदा पहिल्यांदा महिलांची I C C trophy जिंकू यजमान असताना अशी आशा करूया.
या पूर्ण स्पर्धेचं जर विश्लेषण केलं तर श्रीलंका, पाकिस्तान हे अत्यंत दुबळे संघ या स्पर्धेत होते. बांगलादेश, त्यामध्ये बांगलादेशचाही समावेश होईल. उरलेल्या पाच संघामधून चार संघ निवडायचे होते, सहा संघ पाच संघातून. त्याच्यामध्ये आपली लढत ही न्यूझीलंडबरोबर झाली, आपण त्यात यशस्वी झालो आणि यजमान आणि स्वतःच्या मैदानावर प्रेक्षकाच्या पाठिंबावर आपण नक्की जिंकू, कारण आता इथून पुढे आपल्याला गमावण्यासारखं काही नाही. आपली कामगिरी ही उपांत्य फेरीपर्यंत अपेक्षित होती. बघूया महिला त्यावरती काय करतात. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. यावर आपले मत नोंदवा.